नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हाय हाय, बोलत आहे बोलत आहे. फोन चालू होता गावावरून, तेव्हा आवाज कमी केला होता. लाईक डन केल्याबद्दल.
हा दादा कुठे गेले? आहेत आहेत दादा, लेटे लेटे. योगेश दादा नमस्कार. नमस्कार योगेश दादा.
जेवण झालं का? हो हो, जेवण झालं.
जय हिंद दादा.
जय हिंद, जय हिंद. योगेश दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
गावडे दादा नमस्कार.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
गिरिजाताई नमस्कार. जितू दादा नमस्कार.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. दादा आहे.
बारामतीला फोन चालू होता दादा.
हो, फोन चालू होता तेव्हा आवाज कमी केलेला होता, मुली बोलत होत्या.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
आज तुमच्या दादाचा आवाज ठणठणीत आहे.
हो, आज फ्रेश वाटतंय त्यांना आज. सर्व.
दादाची कावीळ कमी झाली आहे आता.
हो, कावी झाले कमी, कालच टेस्ट केले. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे.
छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तर सर्वांचं स्वागत आहे.
जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का जेवण? योगेश दादा, कैलास दादा, जेवण झाले का तुमचं? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. अडकलेत का?
माझ्याकडे नाही अडकणार ना, तुझ्याकडे अडक.
हा, नाही मग तेच तुमच्याकडे दिसतात विचारते.
छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी.
भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. लाईक डन केले.
प्रशांत दादा नमस्कार.
प्रशांत दादा नमस्कार. प्रशांत दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. लाईक डन केले म्हणताय, धन्यवाद. प्रशांत दादा, झाले का जेवण? जय राधे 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 दादा, राधे राधे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
नक्की आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. डेली ब्लॉग सुद्धा असतात, छोट्या छोट्या रेसिपींचे आपले ब्लॉग असतात, नक्की जाऊन बघा. ताई जेवण करतो आता. हो का, चालते चालते. जेव्हा जेव्हा आमचं जेवण झालेलं आहे. जेव्हा जेव्हा निवांत जेव्हा आमचं जेवण झालेलं आहे. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला जाऊन बघा आपले व्हिडिओ. ताई
ताई सपोर्ट करा.
सपोर्ट.
ओके ओके
हो हो हो, ओके ओके दादा, नक्की नक्की करतो. सर्वांनाच Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, डेली ब्लॉग सुद्धा असतात, नक्की जाऊन बघा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. कॉमेंट्स केले नाही तर कळणार नाही. भाऊ राम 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 म्हणत आहे तुम्हाला. इकडनं म्हणा की राम राम.
नमस्कार प्रशांत दादा, नमस्कार नमस्कार. मला माहित नव्हतं ना कोणी, मला माहित नव्हतं ना कोणी.
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे सर्वांचंच. लाईव्हवर सर्व सदस्यांना मनापासून नमस्कार नमस्कार म्हणत आहे. अभय सोमोशी नमस्कार बाळा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ताई एक number like done. Okay okay, धन्यवाद. लाईक डन,
अरे बाळा, परीला सकाळी काय स्वप्न पडलेलं माहितीये का? प्रशांत दादा, ताई एक नंबर,
लाईक एक नंबर.
ताई एक नंबर आहे ताई, धन्यवाद धन्यवाद.
मी लाईक डन मध्ये एक नंबर केलं.
राजशेखर दादा म्हणतात ताईडे नमस्ते, मी आलोय लाईक डन के साथ, धन्यवाद धन्यवाद.
नमस्ते ना. ओके ओके दादा, धन्यवाद धन्यवाद. राजशेखर दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
शिवम दादा, ताई नमस्कार जी, कसे आहात आपण दादा?
मस्त आहे, मस्त आहे.
2 नंबर लाईक डन केलं.
धन्यवाद धन्यवाद 2 नंबर लाईक डन केल्याबद्दल.
प्रशांत दादा म्हणतात बोला.
म्हणतात बोला बोला बोला, बोलत आहे, आम्हीही बोलत आहोत, आम्हीही बोलत आहोत.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले व्हिडिओ कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. कॉमेंट्स दिले होते. ओमकार 3 नंबर लाईक डन केलं म्हणत आहे. धन्यवाद धन्यवाद.
सुलभाताई बरे आहे का? हो हो सुलभाताई.
हो हो.
नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
समोर आहे भाऊ.
ओमकार दादा 3 नंबर लाईक डन, धन्यवाद.
हो हो, धन्यवाद धन्यवाद दादा.
संजय दादा जय शिवराय.
जेवण?
जेवण झाले का विचारतात.
हो हो, जेवण झालेले आहे, जेवण झालेले आहे. कॉमेंट्स काही ब्लॉक होतात.
ಅಕ್ಕ ಊಟ ಆಗಿದೆ. ನಮ್ಮ ಸಗಳಿಗೂ ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಭಾವ ಆರಾಮಾಗಿದ್ದಾರೆ.
तुम्हीच म्हणत.
ಊಟ ಊಟ ಆಗಿದೆ, ಆರಾಮಾಗಿದೆ.
जेवण झालेलं आहे, जेवण झालेलं आहे, जेवण झालेलं आहे दादा.
ಆಗಿದೆ ಆಗಿದೆ, ಆರಾಮಾಗಿದೆ.
आराम आहे त्यांना.
सुनील दादा हाय हाय.
हाय हाय हाय, स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
सुनील दादा. शिवम दादा म्हणतात ताई होममेकर होममेकर शीतल ताईचे चॅनल मोनो करा की खूप मेहनत करतील आहेत त्या.
हो हो, आम्ही असतो त्यांच्या लाईव्हला, आम्ही असतो. ज्या वेळेस आम्हाला काम असतं त्याच वेळेस नसतो, पण इतर वेळेस असतो, ताईंच्या लाईव्हला असतोच.
सुलभाताई काय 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 होतं जेवायला?
कढी भात होता, कढी भात चपाती.
प्रशांत दादा मिरची भाजी खायला या ताई.
हो हो, प्रशांत दादाची एकच भाजी असते, मिरची भाजी.
सुनील दादा हाय.
हाय सुनील दादा, हाय, स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात.
राजशेखर ಅಕ್ಕ ನಮೋ ಸಗಳಿಕಡು ಓದಾ ಕತಾರ್ ಏನು.
दादा अक्का एवढं नाही कळत दादा, एवढे लँग्वेज नाही कळत. मुली पण झोपल्यात आता.
हितेश दादा हाय.
हाय हाय, स्वागत आहे तुमचं. ओमकार ओमकार दादा, कुठून राहतात आपण?
कुठे राहता आपण?
कर्नाटकहून बोलत आहोत, कर्नाटकहून बोलत आहोत, पण कर्नाटक भाषा येत नाही तेव्हा मराठी बोला.
शिवम दादा म्हणतात भाजी काय बनवली ताई आज?
कढी कढी बनवले होते,
कढी भात.
चपाती. राजशेखर दादा, मुली झोपल्यात आता, मराठी बोला.
आपण सात कढी भात.
हो, कढी भात बनवले होते. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अक्का उठ उठ का येऊ येऊ मडी.
ಅಕ್ಕ ಊಟಕ್ ಏನು ಮಾಡಿದರೆ?
दादा, मुली झोपल्यात, मुली झोपल्यात, मराठीत बोला.
ओमकार दादा, गोरे कुठून? समजलं नाही दादा.
काय बोलता नाही कळलं ओमकार दादा.
सलोनी, सलोनी ताई, हॅलो सलोनी ताई.
हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं ताई Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात.
आम्ही कर्नाटकवरून आहे दादा.
कर्नाटकहून बोलत आहोत, पुणेकर आहोत, पुणेकर आहोत, कर्नाटकहून बोलत आहोत.
शिवम दादा, आमच्या ताईचा आवाज ऐकायला की तब्बू मॅमची आठवण येते. दादा, सेम टू सेम आवाज आहे.
हो हो, धन्यवाद धन्यवाद ताई.
धन्यवाद धन्यवाद शिवम दादा.
जेवण जेवला का? हो हो, जेवण झालेलं आहे.
राजशेखर दादा, ताई जेवायला काय केलं?
जेवण झालेलं आहे आणि जेवायला कढी बनवली होती, कढी भात बनवला होता. कढी भात चपाती बनवली होती.
शेखर दादा, उठा आयता.
दाजी बोलते आता उठा येता. राजशेखर दादा, राजशेखर दादा, दाजी विचारताय तुम्हाला.
उठा आयता.
येतोय का आवाज? येतोय का दाजींचा आवाज येतोय का? दाजी ना.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
हो हो, दाजींना जमते ताई.
शिवम दादा, आमची ताई तब्बू मॅमला
कुठे?
डब करू शकते दादा. धन्यवाद धन्यवाद दादा.
हो हो, नाही नाही, एवढा पण नाही. आपण दुसऱ्याची जागा नाही घ्यायची, आपण आपली जागाच राहू द्यायची ना, आपलीच जागा चालवायची.
राजशेखर दादा, दाजींना जमताय ताई कन्नडी.
हो, तेच म्हणलं त्यांना ते जास्त बाहेर म्हणजे जास्त लेबर लोकांसंग राहतात, तर तीच भाषा ऐकून ऐकून त्यांना सवय झालेली आहे ना.
हो. प्लीज दादा, कधी उत्तम दादा कधी भेट नाहीस, कधी भेटत नाहीस.
लाईव्हला का त्यांची तब्येत बरी नव्हती म्हणून ते येत नव्हते.
ओमकार दादा, तुमचा चेहरा दाखवा ना प्लीज दादा.
येतील येतील, एक मिनिट येतील. ये इकडे.
दाखवते की नो, दाखवते की नो, दाखव.
तिथे जा. मम्मी झोपल्या, स्लीपिंग मोड मध्ये आहे.
तब्येत बरी नाही दादा, तब्येत बरी नाही. धन्यवाद सर्वांना.
दिसलेत का? दिसलेत का दादा? दिसलेत का? दिसला का चेहरा दादांचा?
लेटे लेटे आहे.
श्याम दादा हाय ताई, कशा आहे?
मस्त आहे श्यामदादा, मस्त आहे. तुमचंही स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
राजशेखर दादा म्हणतात इनू नन्न उठा आगीला हेतू छटेंगे आगुते मावा.
काय म्हणजे काय <laughs> नाही समजलं त्यांना, पण नाही समजलं ते बोलतात.
उत्तम दादा राम राम दादा.
राम राम दादा, राम राम.
राम राम उत्तम दादा. शिवम दादा ताई.
राम राम, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
शिवम दादा ताई, जर कोण मनातून तारीफ केली तर स्वीकार करा प्लीज.
ताई. हो हो, तुम्ही दरवेळेस आल्यानंतर तारीफ करत राहता दादा, पण नाही.
धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. चालतंय दादा, धन्यवाद धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद. नाही तुम्हाला नाही मी काय बोलले, पण म्हंटल म्हणजे आपण आपल्या जागेवरच व्यवस्थित आहे असं.
तारीफ केल्याबद्दल धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद. आणि तुम्ही दरवेळेस आल्यानंतर हीच कॉमेंट्स करत राहतात, दरवेळेस तारीफ करत राहतात. <clears throat>
श्याम दादा जेवण झालं का ताई?
हो हो, जेवण झालेलं आहे. जेवणासाठी कढी भात.
ओमकार दादा म्हणतात हो ताई.
आणि सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. नवीन असेल तर नक्की आपल्याला आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोणी शुभम दादाचे ना?
शिवम दादा, दादा उद्या काय होईल काही माहित नाही. आमची ताई मोठी सेलिब्रिटी होणार, मग मला ऑटोग्राफ नाही देणार का? देणार देणार दादा.
हो हो, देईल देईल ना.
तुमच्या आशीर्वादाने झाले तर नक्कीच देणार दादा.
हो हो, देणार. काय अजून एक काय? हो, अजून
ताई अजून एक लग्न करू दाजींच, कन्नड बोलणारी.
हो हो हो, चालतंय चालतंय, या मग. कधी ठरवायचं या.
तुम्हीच पोरगी पहा मग दादा.
तुम्हीच बघा आणि तुम्हीच या.
अली दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
खंडूच आहे ना? खंडू दादा, हा हाय मॅडम.
खंडू खंडू दादा, हाय मॅडम, बोला दादा.
बोला बोला दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
9:10 झाले, 9:10 झाले.
तुम्हाला भरपूर टाइम ना अजून. किती वाजता झाले? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. आणि आपले व्हिडिओ नक्की जाऊन बघा. नवीन असेल तर आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आणि <clears throat> video आवडल्यास सबस्क्राईब करा.
आज शीतलताईची पाठपोळी.
जेवण झालं का ताई? हो हो, जेवण झालेलं आहे. जेवण झालेलं आहे. जेवण करून बसलेलं आहे. जेवण झालंय आणि तुमच्याशी गप्पा मारत आहोत. कुठून बोलतात? कर्नाटकून बोलत आहोत. कर्नाटकून बोलत आहोत.
प्लीज सर्वांनी लाईव्हला लाईक करा प्लीज.
करा. हो, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
कर्नाटकून बोलत आहोत, पुणेकर आहोत.
खंडू दादा कुठून बोलता ताई? कर्नाटक मँगलोरवरून.
कर्नाटकून बोलत आहे विचारलं का? योगेश दादा,
योगेश दादा म्हणतात दादा कसे आहे? दादा चांगले आहेत दादा.
तब्येत बरी आहे आता? बरे आहेत, मस्त आहे.
बाय रोडला आहे,
ओके ओके दादा, बाय बाय.
पोचेल एकला. ओके ओके दादा, काळजी घ्या.
ओके ओके, काळजी घ्या, व्यवस्थित जा, काळजी घ्या.
हो मी गेलतो बारामतीला.
हो हो, गेले होते तुम्ही.
हो दादा, काळजी घ्या दादा.
हो, काळजी घ्या दादा तुम्हीही.
शिवम दादा आतापर्यंत 30-40 लाईक पाहिजे होते, सो प्लीज लाईक टाका प्लीज.
शिवम दादा म्हणताय. हो, नाही करत पण
हो दादा, लाईक करायला खूप कंजूसी करतात दादा.
कंजूसी करता, कॉमेंट्स करायला सुद्धा कंजूसी करतात, लाईक नाही करत, कंजूसपणा करतात. अजय दादा, शिल्पताई नमस्कार. नमस्कार ताई साहेब म्हणत आहे. दादासाहेब नमस्कार. नमस्कार तुम्हालाही. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. अजय दादा, शिल्पाताई स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार दादा ताई नमस्कार.
आज दादांचा आवाज बघा, कारल्याचा ज्यूसचा कमाल आहे.
राजशेखर दादा, मी स्वतः बसून माझ्या बहिणीवर अन्याय करायचा का? दाजी खूप हुशार आहे.
हो मग बघा, तुम्हाला सांगता मग बघायला.
आता तुम्हीच म्हणता दुसरी करा, तेव्हा म्हटलं तुम्हीच बघा.
पण बघायला तर सांगितली म्हणजे मनात आहे वाटतं.
खंडू दादा म्हणतात मी बीड वरून बोलत आहे.
मी हो का दादा, धन्यवाद धन्यवाद. भरपूर लांबून बघत आहात. अजय दादा, शिल्पताई कसली कमाल आहे बघितली का? करेला ज्यूस डेली करेला ज्यूस चालू आहे आता.
करेला ज्यूस पिऊन पिऊन इकडं ज्यूस निघाला पूर्ण.
<laughs> फ्रेश वाटायला लागला आता, फ्रेश.
कर्नाटक मधून ताई.
कर्नाटक मध्ये कोणता गाव आहे?
कोणत्या मँगलोर मधून, मँगलोर मधून आहोत.
मँगलोर दादा, मँगलोर.
मँगलोर मधून बोलत आहोत. तसे पुणेकर आहोत, मँगलोरला जॉबसाठी आहे.
शिवम दादा, लाईक करायला पैसे नाही लागत, ओनली एक सेकंड लागतो.
हो हो, पण नाही करत.
माझ्या हातात असते तर 100 लाईक टाकले असते दादा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही एक केला तेच भरपूर झालं. एक केला तेच भरपूर झालं. सर्वांना मनापासून नमस्कार म्हणत आहे. <chuckles> आपले अजय दादा, शिल्पाताई, सर्वांनाच नमस्कार म्हणत आहे. सोम दादा.
शिवम दादा बरोबर बोलले. हो हो दादा.
हो, तेच लाईक वगैरे करत नाही कुणी, कमेंट्स नाही, कंजूसपणा करतात.
लोक खाली लाईक करायला एवढं कंजूस करतात तर कॉमेंट्स कधी करणार दादा? संतोष दादा, जय भीम, जय भीम, जय शिवराय दादा.
जय जय भीम, जय शिवराय. जय भीम, जय शिवराय.
वाईट कॉमेंट पटापट करतात.
हो, वाईट कमेंटला पटपट पटपट हात चालतो ना. <chuckles> पण आपले जेवढे कमेंट्स केले तेवढे सर्व चांगलेच आहे. आपले फॅमिली आहे. कॉमेंट्सवाले अजून वाईट कॉमेंट्सवाले आले नाही खाली. खाली आले नाही अजून.
सीसी मधून पाहत असतील.
<chuckles> हो. अजय दादा, शिल्पाताई नमस्कार. नमस्कार घालत आहे तुम्हालाही. शिल्पाताई, अजय दादा तुम्हालाही नमस्कार घालत आहे दादा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नमस्कार म्हणत आहे तुम्हालाही. दादा, नमस्कार नमस्कार. कोण आहे? दादा आहे का ताई आहे?
कोण कोण
हं? कोण आहे? शिल्पाताई ते
ते बोलले काय?
हा.
मला वाटलं दुसरं कोण. नवीन कोणी कमेंट केलं तर सांगा.
वीज बंद करणार आहे, त्यांचे झाले कमी ना. संदीप दादा ताई दाजी नमस्कार. नमस्कार संदीप दादा, नमस्कार. तुमचंही स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे. जेवण झालं का ताई दाजी? हो हो, जेवण झालेलं आहे. जेवण झालेलं आहे.
लाईव्हला कोणी कोणी लाईक नाही केलं आहे, सो प्लीज सर्वांनी लाईक करा मित्रांनो, प्लीज.
कुणीच नाही केलेलं. जे जे 3 जण आहे त्यांनीच लाईक लाईक केलेलं आहे, बाकी कुणीच नाही केलं.
धन्यवाद धन्यवाद संदीप दादा.
लाईक लाईक डन केले म्हणते. धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल ताई.
जेवण झालं दादा, तुमचं झालं का?
आमचं झालेलं आहे दादा जेवण. जेवण झालंय आणि एन्जॉय.
लाईक डन. ताई दादा या जेवण करायला, पिठलं भाकर खायला.
हो, हो ताई दादा, तुम्ही जेवा, आमचं जेवण झालेलं आहे.
जेवलोय तरी दादा पिठलं भाकरीचं नाव ऐकलं तर भूक लागली परत.
भूक लागली आता परत. तुमची लाईव्ह चालू होती तेव्हा आम्ही जेवत होतो. आता आमची लाईव्ह तुम्ही जेवत आहात, जेव्हा जेव्हा.
संदीप दादा म्हणतात नमस्कार सर्वांना.
संता नमस्कार सर्वांना.
विकास दादा म्हणतात तुम्ही काय करताय? जॉब करतो दादा.
जॉब करतात, कर्नाटकला जॉबला आहे एअरपोर्टला. संदीप दादा लाईक करा, कमेंट्स करा, सपोर्ट करा.
संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट्स करा, सपोर्ट करा सर्वांनी. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. लाईक डन ताई दादा. ओके ओके शिल्पा ताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
संदीप दादा जेवण झालं माझं ताई दाजी.
जेवण झालं का आमचं? हो का, आमचंही झालेलं आहे दादा. आमचंही जेवण झालं.
शिवम दादा चला लाईक करा प्लीज.
चला,
धन्यवाद. आपले शिवम दादा खूप प्रयत्न करत आहेत आपल्यासाठी.
पण नाही करत आहे कोणी भाकरी.
संदीप दादा भाकरी केलं ताई. ओके ओके.
हो का दादा, आम्ही कढी कढी भात चपाती बनवली होते.
गणेश दादा हाय.
हाय हाय.
डबल गणेश दादा, जय गणेश, जय गजानन माऊली.
जय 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 गजानन. तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की आपले कॉमेडी व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
शिवम दादा आमच्या ताई आणि दादाला सपोर्ट करा.
हो, धन्यवाद धन्यवाद दादा. धन्यवाद दादा, भरपूर तुम्ही सपोर्ट करतात. ताई दादा जेवण.
ताई दादा जेवण झालं का? हो दादा जेवण झालं आहे.
हो हो, जेवण झालेलं आहे. तुमची मावशी जेव्हा लाईव्ह चालू होती ना तेव्हाच आम्ही जेवण करत होतो. आज लवकर जेवलेलो.
7:30लाच जेवण केलं.
7:30ला जेवलेलो. आज परीला आराध्याला पण भूक लागली होती, झोपल्या दोघी पण.
संदीप दादा म्हणतात शेतात कामात बिझी होतो ताई दाजी, वेळ नाही भेटला जास्त.
ओके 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 दादा, ओके, चालते चालते.
ओके दादा.
आम्ही पण लाईव्ह जास्त नाही घेतलेल्या, पण एकच लाईव्ह घेतलेली. हो हो.
खूप काही आहे. आणि सर्वांनी आजचे व्हिडिओ पहा.
आणि व्हिडिओ जाऊन नक्की बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा, कमेंट्स करा, लाईक करत चला. चालते तर मग बाय सर्वांना.
Bye bye bye.
त्याला त्याला का करू बंद.